एकदम स्थिर झालं की आपला सी ए जी आर बदलतो आणि तो काय होतो? कॅरेक्टर, ॲप्लिकेशन, ग्रॅटिट्यूड आणि रिस्पेक्ट. म्हणून समुद्राचं मन तुझं खिशातला लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. समुद्राचं मन तुझं खिशातला लाटा, रोज नको मोजत बसू किती झाला घाटा. जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही, जगा वेगळं वागणं लागा तुझ्यासारखा बाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. चंद्राच्या येण्या जाण्यावर जशी समुद्राची भरती ओहोटी ठरते, आपल्या उरातच एवढ्या उसळणाऱ्या लाटा आहेत, कोणाच्या आयुष्यात येण्यामुळे जाण्यामुळे आपली अमावस्या पौर्णिमा कशी ठरेल ती आपल्यावरच ठरायला पाहिजे. म्हणून किती चंद्र आले गेले तुला काय घेणं, सोन्यासारखं काळीज तुझं पाण्यामधलं लेणं. आवाज पुन्हा दोन्ही काय काल होती आज नाही, आवाज पुन्हा दोन्ही काय काल होती आज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. खूप आपण लोकांना जिव्हाळा लावतो, ओलावा लावतो आणि सतत रिटर्नची अपेक्षा करत बसतो. लोकांकडनं मिळत नाही आपल्याला तसं प्रेम आणि मग मन खट्टू होतं, चांगुलपणावरचा माणुसकीवरचा विश्वास उडायला लागतो. पण अशा वेळी एकच गोष्ट लक्षात ठेवायची, शंभर लोकांकडनं तुमच्या चांगुलपणाचा रिटर्न येत नसला तरी सुद्धा जगामध्ये किमान एक व्यक्ती अशी आहे जी तुमच्या चांगुलपणाकडे बघून जगायला शिकते, तिच्यासाठी आपला चांगुलपणा सोडायचा. जग काय लावणार तुझ्या ओलाव्याचं मोल, तुझ्या कुशीत जातो कोरड्या किनाऱ्यांचा तोल. भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही, भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार. आपल्या सगळ्यांना उत्तम आयुष्य दिलं देवानी, पण एक छोटंसं काम पण सांगितलंय. ते काय आहे? देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, अडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. एवढंच करत राहायचं. देवाजीनं सोपवला हा मुलखा वेगळा भार, अडल्या नडल्या जीवांना तू घेऊन जायचं पार. अरे कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज.
आपल्या आजूबाजूची माणसं आत्ता आत्ता चांगलं म्हणेपर्यंत एकदम लहरी वागायला लागतात बघा. कवींना तर लहरी वागायचं लायसन्सच असतं. म्हणजे माझ्याकडे सासरचे लोक आले की मी असं शून्यात नजर लावून बसतो, चर्चाच नको, फार मागून निघतात विषय. लग्नात आमच्या मुलीनं गुलाबी मण्यांचा हत्ती बनवला होता, रुखवतात ठेवला होता, फोटोत दिसतंय तुमचं लक्ष नव्हतं. इथपासनं जे सगळे वाद निघतात त्यापेक्षा आपण आपल्या शून्यात नजर लावून बसायचं. ते पण म्हणतात जाऊ दे बाई, सुचते वाटतं काहीतरी, कशाला डिस्टर्ब करायचं, <laughs> विषय मिटला. आणि कवी जरी नसले तरी आपल्या आसपासची माणसं लहरी वागतात. एकदा असं म्हणतो, एकदा असं म्हणतो, घटकेत असा घटकेत तसा. पण हे सगळं टेम्पररी आहे. आपला माणूस कसं कधी जरी लहरी वागत असला, सीझनल वाटत असला तरी मुळाशी माणूस चांगला आहे हे लक्षात ठेवायचं, म्हणून त्याला जपायचं आहे. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. अरे चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. मन तुझं जलतरंग, लहरी तुझा साज, दरवेळी परकी वाटते ओळखीची गाज. चाल तुझी फसवी तरी गाणं दगाबाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. कामी येण्यासारखं दुसरं काम घरंदाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. भिजत राहायचं भिजवत राहायचं दुसरं काम काज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. आवाज पुन्हा दोन्ही काय, काल होती आज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही. जगा वेगळं वागणं लागा, तुझ्यासारखा बाज नाही, भरतीचा माज नाही, ओहोटीची लाज नाही.
लाज नाही.